नमस्कार सर्वांना, मी सुनीलकुमार रमेशराव बडगुजर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोदवड, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. मित्र हो, आपण आज बघणार आहोत स्लाईड ॲपचा वापर आपण कसा करायचा. गुगलचे स्लाईड या नावाचे ॲप्स प्ले स्टोअरला उपलब्ध असून आपण त्याद्वारे विविध स्लाईड आपण तयार करू शकतो. माझ्या स्क्रीनवरती आपल्याला हे पिवळ्या रंगाचं जे आयकॉन दिसतंय ते स्लाईड नावाचं ॲप आहे. तर चला तर मग आपण बघूया स्लाईड ॲपचा वापर कसा करायचा. स्लाईड ॲप मी आता ओपन केलेला आहे. यामध्ये आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये किंवा फोल्डरमध्ये, फाईलमध्ये जे जे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन सेव्ह असतील ते या स्लाईडमध्ये दिसतात. स्लाईड म्हणजे थोडक्यात आपण जी पॉवर पॉईंटची जी स्लाईड बनवतो त्या पद्धतीने स्लाईड आपल्याला तयार करता येते. या ठिकाणी खाली हे प्लसचं चिन्ह दिसतंय. या प्लसच्या चिन्हाला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतात, एक चूज टेम्पलेट आणि दुसरं न्यू प्रेझेंटेशन. आपल्याला जर रेडीमेड टेम्पलेट घ्यायचं असेल तर आपण वरच्या ऑप्शनला म्हणजे चूज टेम्पलेटला क्लिक करू शकतो आणि त्यानंतर आपल्याला विविध टेम्पलेट या ठिकाणी स्लाईडचे दिसतील. आपण आपल्या गरजेनुसार, आपल्या प्रेझेंटेशननुसार या ठिकाणचंही रेडीमेड टेम्पलेट आपल्याला निवडता येतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी दुसरं जे ऑप्शन आहे न्यू प्रेझेंटेशन, या न्यू प्रेझेंटेशनला मी क्लिक करतो. आपणासमोर एक ब्लँक स्लाईड आता ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपण याला जर डबल क्लिक केलं या टेक्स्ट बॉक्सला तर त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी खाली कीबोर्ड ओपन होईल आणि त्याच्यामध्ये आपण कुठलेही शब्द जे आपल्याला हवे असेल ते लिहू शकतो. माझी शाळा, माझे उपक्रम, या पद्धतीने मी या ठिकाणी रायटिंग केलेलं आहे. खाली जो आपल्याला या ठिकाणी जो बॉक्स दिसतोय त्याच्यावर सुद्धा मी क्लिक केल्यानंतर त्याच्यातसुद्धा आपल्याला टेक्स्ट स्वरूपात माहिती लिहिता येते.
या बॉक्सला पकडून आपण खालीवर जिथं आपल्याला आपले वाक्य हवे असतील त्या ठिकाणी आपण ते घेऊ शकतो. आता मला हा खालचा बॉक्स नको आहे, मी त्याच्यावर क्लिक केलं, या वरती या ठिकाणी ऑप्शन आलेलं आहे डिलीटचं, त्याच्याने मी तो बॉक्स डिलीट केला. आता या लिहिलेल्या शब्दांचा मला रंग बदलायचा आहे, तर खाली या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे, मला याला बोल्ड करायचे आहे. मग मी याला आधी सिलेक्ट करून घेईल. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी मी हे शब्द बोल्ड केले. आपण या ठिकाणी इटॅलिकही करू शकतो, त्याला खाली अंडरलाईन देऊ शकतो आणि या ठिकाणी आपण त्याचा कलरही बदलू शकतो. बघा आता या ठिकाणी या शब्दांचा कलर हा रेड झालेला आहे. त्याचबरोबर वरती आपल्याला या ठिकाणी एक प्लसचं चिन्ह दिसतंय, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर विविध ऑप्शन या ठिकाणी ओपन होतात. म्हणजे जर तुम्हाला एखादी त्या ठिकाणी काही लिहायचं असेल तर तुम्ही टेक्स्ट बॉक्स घेऊ शकता. एखादी इमेज ॲड करायची असेल तर या इमेजच्या ऑप्शनला क्लिक करून आपण आपल्या मोबाईलच्या गॅलरीमधून आपण इमेजेस निवडू शकतो. जसं मी आता माझी शाळा माझे उपक्रम यासाठी एक इमेज या ठिकाणी निवडतोय. बघा, एक इमेज मी या ठिकाणी घेतलेली आहे शाळेची. हिला आपण बोटाने हवी तसं त्याच्यावर वर्क करू शकतो आणि त्या इमेजला मला काही इफेक्ट द्यायचे असतील तर आपण ते इफेक्ट या ठिकाणी देऊ शकतो. तर या पद्धतीची इमेज मी ॲड केलेली आहे. या ठिकाणी मला काही लिहायचं असेल तर मला पुन्हा प्लसच्या चिन्हावर जावं लागेल आणि टेक्स्ट बॉक्स घ्यावा लागेल. हा मी टेक्स्ट बॉक्स घेतलेला आहे. या टेक्स्ट बॉक्समध्ये मला जे मॅटर या इमेजविषयी असेल ते या ठिकाणी लिहिता येईल. मी आता याच्यात लॉकडाऊनमधील शाळा बंद पण शिक्षण सुरू अशी एक ओळ लिहिलेली आहे. तर या पद्धतीने आपली ही स्लाईड आपण बनवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला जर या वाक्याचा, या शब्दांचा फॉन्ट जर मोठा करायचा असेल तर आपण तो आधी ते वाक्य सिलेक्ट करणं गरजेचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपण या ठिकाणी त्याचे फॉन्ट मोठे करू शकतो, फॉन्ट साईज मोठी करू शकतो किंवा फॉन्टही इथून आपल्याला चेंज करता येतात. तर या पद्धतीने ही स्लाईड आता तयार झालेली आहे. तर ही स्लाईड आपण सेव्ह करूया. ती आपली त्याच ठिकाणी सेव्ह झालेली असेल. बघा, या ठिकाणी ही स्लाईड सेव्ह झालेली आहे, ती पुन्हा ओपन करून बघतोय. अशा पद्धतीने आपल्याला स्लाईड बनवता येतात. अशाच पद्धतीने आपल्याला एक एक स्लाईड त्याच्यामध्ये ॲड करता येतात आणि PPT तयार करता येते. तर या पद्धतीने आपण अतिशय सोप्या पद्धतीने स्लाईड तयार करू शकतो. इथून आपण तिला एडिट करतो. त्यानंतर इथं खाली प्लसचं चिन्ह दिसतंय, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपण एक ब्लँक स्लाईड घेऊ शकतो त्याच्या बाजूलाच. आणि आपल्याला खाली या ठिकाणी जी खाली जी पट्टी आहे त्याच्यामध्ये ते स्लाईड आपल्याला दिसतात. आता 1 नंबरची तयार झालेली आहे, 2 नंबरची स्लाईड आपण त्याच पद्धतीने आपल्याला हव्या त्याप्रमाणे वाक्य लिहून फोटो ॲड करून आपण डिझायनिंग करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.